नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अगदी मार्केट स्टाईल लागणारे अतिशय चविष्ट व कमी साहित्य वापरून बनवा झटपटीत ओल्या नारळाचे लाडू. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे आणि ही रेसिपी तुम्ही कधीही बनवू शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. ओल्या नारळाचे लाडू बनवण्यासाठी इथे आपण एक नारळ घेतला आहे. सर्वप्रथम नारळ फोडून त्याचे दोन तुकडे करायचे आहे. त्यानंतर त्याच्यावरील साल काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. पाणी न टाकता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतला आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये बारीक वाटलेलं नारळाचा चुरा टाकायचा आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवर तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी फुल फॅट क्रीम दूध घेतलं आहे व ते सुद्धा यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रण थोडंसं पातळ झालं असेल. पुन्हा एकदा गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी साखर घेतली आहे, त्यामध्ये एक हिरवी वेलची टाकून मिक्सरमध्ये याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली साखरेची पावडर या मिश्रणामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची. आता मिश्रण थोडंसं आणखी पातळ झालं असेल. पुन्हा एकदा गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून सतत तीन ते चार मिनिटांसाठी मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये मिश्रण थोडंसं कोरडं झालं असेल. लाडू थोडा आकर्षित दिसण्यासाठी इथे मी दोन ड्रॉप गुलाबी रंग घेतला आहे. हा खाण्याचा रंग आहे आणि हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरीच चालेल. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेलं लाडवाचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं. पाच ते सहा मिनिटांसाठी फॅन खाली ठेवायचं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याचे लाडू वळायला सुरुवात करायची आहे.
किंवा याची बर्फीसुद्धा तुम्ही बनवू शकता. इथे लाडवांसाठी लागणारं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. त्यानंतर थोडं थोडंसं मिश्रण हातात घेऊन अशा पद्धतीने त्याचे लाडू वळून घ्यायचे आहे. मिश्रण थोडंसं सॉफ्ट असल्यामुळे लाडू वळायला अगदी सोपं जातं. तर अशा पद्धतीने बाकीचे लाडूसुद्धा मी वळून घेते. लाडू थोडेसे आकर्षित दिसण्यासाठी इथे मी सुक्या खोबऱ्याची पावडर घेतली आहे. त्याने संपूर्ण बाजूने लाडू कोट करून घेतला आहे. यामुळे लाडू आणखीन छान दिसतो. तर अशाच प्रकारे मी सर्व लाडू डेकोरेट करून घेते. तयार केलेले ओल्या नारळाचे लाडू फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवसासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. अगदी मार्केट स्टाईल चवीला कमी साहित्य वापरून बनवा झटपटीत ओल्या नारळाचे लाडू. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.